आठशे पन्नास आठशे पंचावन्न आठशे साठ आठशे पासष्ट आठशे सत्तर पंच्याहत्तर आठशे ऐंशी पंच्याऐंशी आठशे नव्वद नऊशे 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 पाच एका पाच आहे पन्नास एका पंचावन्न एका साठ एका एका सत्तर एका सत्तर एका पंच्याहत्तर एका ऐंशी एका पंच्याऐंशी एका नव्वद एका पंच्याण्णव अकराशे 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 पाच अकरा पंधरा

एक हजार पन्नास एक हजार पन्नास एका पन्नास एका सत्तर अकराशे अकरा अकराशे पाचशे अकरा पंधरा अकरा पंधरा अकरावीस अकरा तीस अकरा तीस अकरा अकरा पन्नास अकरा पन्नास अकराशे पन्नास आयुष्यात पंचवीस अकराशे अकराशे पा अकरा पंचवीस अकरा तीस अकराशे पन्नास अकरा पंचावन्न अकराठ अकरा पा अकरा सहत्तर अकरा पंच्याहत्तर अकरा ऐंशी अकरा अकराश सर्वत्तीसश अकराशे अकराशे पाचश अकराशे पा अकराशे ऐशी अकराशे पाच अकरा दहा अकरा पंधरा अकरावीस अकरा पंचवीस अकराशे पन्नास अकरा पंचावन्न अकरा साठ अकरा पासठ अकरा सत्तर अकरा पंच्याहत्तर अकरा ऐंशी अकरा ऐंशी अकराशे

अकरा पंचान्न अकराशे पंधरा अकरा साठ अकरा पासष्ट अकराशे पासष्ट सातशे पंचाळीस सातशे पन्नास सातशे पंचाळीस सातशे पाचष्ट सातशे सत्तर सातशे ऐंशी पंच्याऐंशी आठशे आठशे पाच आठशे दहा आठशे पंधरा आठशे वीस पंचवीस आठशे आठशे पन्नास आठशे पन्नास आठशे पन्नास अकरा पंधरा बाराशे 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 पन्नास बारा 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 साठ बारा पासष्ट बारा पासष्ट बारा सत्तर बारा पंच्याहत्तर बारा ऐंशी बारा बारा पंच्याऐंशी बारा पंचाळीस बाराशे पंच्याऐंशी लक्के पन्नास अकराशे बाराशे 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 पाच बारा दहा बारा पंधरा बारा वीस बारा पंचवीस बारा तीस बारा पस्तीस बारा चाळीस बारा पंचाळीस बाराशे पन्नास बारा पंचावन्न बारा साठ बारा बारा पासष्ट बाराशे पासष्ट लक्की एका दहा एका पंधरा एका पंचवीस एकास एका पस्तीस पंचावन्न एका सात एका सत्तर पंच्याहत्तर एका ऐंशी पंच्याऐंशी एका नव्वद पंच्याण्णव अकराशे अकराशे पासष्ट अकरा दहा अकरा पंधरा अकरा वीस पंचवीस अकराशे पन्नास अकरा पंधरा अकरा पंचावन्न अकरा पंचावन्न अकराशे पंचावन्न अकरा सहा अकरा पासष्ट अकरा सत्तर अकरा अकरा पंच्याहत्तर अकराशे ऐंशी अकरा पंचाळीस अकराशे पंच्याऐंशी लकीणं नऊशे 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 पन्नास नऊशे पंचावन्न अठराशे नऊशे हजार एका एका पाच सह एका दहा एका पंधरा एका पंधरा एका पंधरा एका वीस एका पंचवीस तीस पस्तीस एका एका पंचाळीस एका पंचाळीस एका पंचाळीस पर्वती पाच नऊशे पन्नास एका वीस एका पंचवीस तीस पस्तीस एकास पंचाळीस पन्नास पंचावन्न एका पासष्ट एका पासष्ट पंचाहत्तर एका ऐंशी पंचाळीस एका नऊ एका पंच्याण्णव एका पंच्याण्णव लक्की आठशे वीस आठशे पंचवीस आठशे आठशे तीस आठशे पस्तीस आठशे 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 चाळीस पन्नास पन्नास पंचवीस नऊशे नऊशे दहा पंधरा चाळीस नऊ पंचाळीस पन्नास पंचावन्न नऊ साठ पंचावन्न नऊ सत्तर पंच्याहत्तर नऊशे ऐंशी पंच्याऐंशी नऊशे नव्वद पंच्याण्णव नऊशे पंच्याण्णव पाचशे पाच सातशे सातशे आठशे आठशे पाच आठशे नऊशे नऊशे पाच नऊशे दहा नऊशे पंधरा नऊशे वीस पंचवीस नऊतीस पस्तीस नऊचाळीस नऊशे पन्नास नऊशे पंचावन्न नऊशे साठ नऊशे साठ नऊशे साठ बेलट आठशेशे पन्नास आठशे पंचावन्न आठशे नऊशे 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 पाच नऊशे पंधरा चोवीस पंचवीस नौतीस पस्तीस पन्नास पंचावन्न नऊसाठ पासष्ट नऊसत्तर पंच्याहत्तर नव्याऐंशी पंच्याऐंशी नऊ नव्वद पंच्याण्णव एक हजार एका पाच एका अर्धा एका अर्धा एका सर्वज्ञ सातशे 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 पन्नास सातशे पंचावन्न आठशे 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 पंधरा आठशे वीस पंचवीस आठशे तीस आठशे चाळीस पंचाळीस आठशे पन्नास पंचावन्न आठशे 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 पंच्याऐंशी आठशे नव्वद आठशे पंच्याण्णव नऊशे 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 पंधरा नऊशे दहा नऊशे दहा नऊशे पंधरा नऊशे नऊशे पंधरा नऊशे पंधरा सातशे तीस सातशे पस्तीस सातशे चाळीस सातशे पंचाळीस सातशे पन्नास सातशे पंचावन्न सातशे साठ सातशे पासष्ट सातशे सत्तर सातशे पंच्याहत्तर सातशे ऐंशी पंच्याऐंशी सातशे सातशे पंच्याऐंशी विलंब पाचशे सहाशे सहाशे पाच सात सहा पंधरा सहाशे पन्नास पंचाळीस सहाशे सहाचाळीस सातशे सातेशे पाच सातशे सहा सातशे पंधरा सातशे वीस सातशे पंचवीस सातशे चाळीस पस्तीस सातशे चाळीस पंचाळीस सातशे पन्नास पंचावन्न सातशे पंचावन्न सातशे पंचावन्न पाचशे सहाशे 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 पाच सहाशे पतीस सहाशे तीस सहा पण तीस सहाशा पन्नास सहा पंचावन्न सहा सहा सहाशे पंच्याऐंशी पंच्याण्णव दहा पंधरा पंचवीस सातशे आठशे नऊशे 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 पाच नऊशे दहा नऊ नऊस नऊशे पन्नास नऊ पंचावन्न नऊ साठ नऊ एका दहा एका पंचवीस एकास एका पस्तीस एका पंचाळीस एका पन्नास एका पंचावन्न एका साठ पासष्ट एका पासष्ट सत्तर एका पंचाहत्तर एका पंच्याऐंशी एका पंच्याऐंशी सर्वत्नी दोनशे पाच दोनशे पाच दोनशे दहा दोनशे पंधरा दोनशे वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचाळीस पंधरा पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंचाहत्तर ऐंशी पंच्याऐंशी दोन पंच्याण्णव तीनशे पाच तीनशे पन्नास पंचावन्न तीनशे पंचाहत्तर तीनशे ऐंशी चारशे चारशे पाच चारशे पंचवीस चारशे तीस चारशे पन्नास चारशे पंचावन्न चारशे चारशे साठ चारशे पासष्ट चारशे सत्तर चारशे पंच्याहत्तर चारशे ऐंशी पंच्याऐंशी नव्वद चारशे नव्वद चारशे पंचाण्णव पाचशे पाचशे पाच पाचशे दहा पाचशे पंधरा पाचशे वीस पाचशे पंचवीस पाचशे पन्नास पाचशे पन्नास पाचशे पंचावन्न पाचशे साठ पाचशे पासष्ट पाचशे सत्तर सहाशे सहाशे एम एच सहाशे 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 एच

85, 850, 870, 870, 880, 890, सहाशे सातशे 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 चाळीस सातशे पंचाळीस पंचाळीस सातशे सत्तर आठशे पाच आठशे दहा पंधरा आठशे वीस पंचवीस आठशे पच्वीस आठशे तीस आठशे पस्तीस आठशे चाळीस पंचाळीस आठशे पन्नास आठशे साठ आठशे पासष्ट आठशे पासष्ट अरे मामाशे पंचवीस पाचशे पाचशे पाच पाचशे दहा पाचशे पंधरा पाचशे वीस पंचवीस पाचशे पंचवीस पाचशे तीस पाचशे पस्तीस पाचशे पाचशे पंचाळीस पाचशे पंचावन्न पाचशे हजार पाचशे पाच सत्तर पंचाळीस पंधरावीस पंचवीस हजार पंचाहत्तर सहाशे पंचान्न पंचान्न सातशे पाच दहा पंधरा पंचवीस सातशे ते पंचवीस सातशे पंचाळीस सातशे पन्नास पंचाळीस आठशे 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 पाच आठशे पाच आठशे दहा आठशे दहा आठशे सातशे पंचवीस सातशे पस्तीस सातशे पंचाळीस सातशे पन्नास पंचावन्न सातशे सहा सातशे पाच आठशे आठशे

पाचशे दहा पाचशे पन्नास पाचशे पाचशे पाच सहाशे दहा सहाशे सहाशे वीस वीस सात सातशे तीस सर्वांती चाळीस पंचाळीस एकशे पन्नास पंचावन्न एकशे साठ पासष्ट सत्तर पंचाहत्तर दोनशे दोनशे पाच दोनशे पाच दोनशे पाच अल्पिया सातशे पन्नास पाचशे पंचावन्न सातशे सत्तर पंचाहत्तर सातशे आठशे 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 अठरा सातशे सातशे पाच सातशे सात सातशे पंधरा सातशे सशे पन्नास सातशे पंचावन्न सातशे सात सातशे पाच सहा सातशे सत्तर सातशे पंच्याहत्तर सातशे ऐंशी पंच्याऐंशी आठशे आठशे पाच आठशे पाच आठशे पाच बाशे पंचावन्न सातशे साठ सातशे पाच सत्तर पंच्याहत्तर सातशे ऐंशी सातशे ऐंशी सातशे पंच्याऐंशी सातशे नव्वद सातशे पंचावन्न आठशे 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 अल्फिया पंधरा पाचशे पाचशे पंचा पाशे ही पंचवीस सत्ती पस्तीस चाळीस पंचाळीस पन्नास पंचाळीस सहाशे सत्तर सातशे सातशे पाच सातशे दहा सातशे पंधरा सातशे सातशे तीस पस्तीस सातशे पंचाळीस सातशे पन्नास पंचावन्न सातशे सहा सातशे पासष्ट सातशे सातशे नव्वद सातशे आठशे पाच आठशे पाच आठशे पाच